Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण गुणकारी वनस्पती कोरफड याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोरफड ही एक अत्यंत गुणकारी वनस्पती आहे. या वनस्पतीच्या पानात असणारा गर विकारांवर लाभदायक आहे. केसांना आकर्षक बनवण्यासाठी कोरफडीच्या गराला स्पिरिटमध्ये मिसळून केसांना लावल्यास केस अधिक कोमल व चमकदार बनतात. डोकेदुखीवर आंबे हळदीत कोरफडीचा गर मिसळून त्याची कपाळाला पावडर लावल्यास डोकेदुखी लवकर बरी होते. कानातील समस्येवर कान दुखत असल्यास त्याच्या विरुद्ध कानात कोरफडीचा रस थोडेसे कोंबट करून 2 ते 3 थेंब टाकावे, लगेच आराम मिळेल. पोटविकारांवर कोरफडीचा गर सारखे सोबत खाल्ल्याने पोटदुखी लगेच बरी होते.